तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे शेतकरी आहे ज्यांनी कमी खर्चामध्ये हे गांडूळ खत तयार केलेले आहे आणि त्यांनी बघू शकता कशा प्रकारे अं, हे नियोजन बनवलेलं आहे शेतीसाठी उपयुक्त गांडूळ खत सोप्या पद्धतीने. आपण त्यांना याबद्दल संपूर्ण माहिती विचारणार. तर तुमचं पूर्ण नाव आणि पूर्ण पत्ता सांगा.
माझं पूर्ण नाव गजानन साहेबराव काळे, राहणार मरडगा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
तर आम्हाला सांगा, आता हे तुम्ही जी गांडूळ खत पद्धत आहे या प- गांडूळ खताकडे क- कधी वळाली आणि का वळाली?
गांडूळ खताकडं वळण्याचं एक अ, शेतीला खर्च जास्त होत होता. एकरी शेवट शेवट आम्ही दहा पोत्यावर गेलतो, कापूस लावत होतो त्यावेळेस.
बर.
त्याच्यानंतर असंच अ, गांडूळ शेतीमुळे असा फायदा होते. शिल्लक अ, एका कार्यक्रमात गेलो आणि ते पाहून तिथल्या पंधरा वर्षापासून करतो सर मी.
पंधरा वर्षापासून.
पंधरा वर्षापासून. तर पंधरा वर्षाखालचा विषय, ते तीन हजार रुपयाला एक हा हं, आपला कॅरी बॅगचा हौद असते ना, त्यांनी दिला होता.
बर.
तरी त्याच्यामध्ये एवढं उत- अं, गांडूळ खत निघत नव्हतं.
हा.
मग आम्ही आमच्या स्वतःच्या डोक्यानं उकंड्यावरच अं, ते गांडूळ सोडले आणि त्याच्यावरच पाणी देत गेलो.
बर. असं का?
तर हे आता पूर्ण गांडूळ खत असं शून्य बजेटमध्ये अं, तयार करतो आम्ही.
बर.
तर आता अं, एकरी एक पोतं सुद्धा टाकत नाही. उगा नॉमिनल एक अर्ध पोतं समजा, अर्ध पोतं टाकतो एकरी.
बर.
माझ्याकडे बारा एकर जमीन आहे.
हा.
बारा एकरला फक्त सहा पोते खत टाक अं, सहा पोते खत टाकतो आम्ही रासायनिक.
रासायनिक. बर. तर अं, तुम्हाला हे असे अं, बरेच जण म्हणतात की बुवा अशा सोप्या पद्धतीत गांडूळ राहत नाही, अं, गांडूळ अं, निघून जातं जमिनीतून. तर असं तुम्ही दरवर्षी याचं नियोजन कसं करता? आता हे गांडूळ खत काढलं,
हे गांडूळ खत काढलं, याच्यानंतर याच्यामध्ये आपण जे अं, काळी कचरा आणि शेणखत जे टाकतो त्याच्यावर पाणी सोडल्याच्या नंतर आपोआप येतात, काही करायची गरज नाही.
बर. म्हणजे गांडूळ क- कुठं जमिनीत बाहेर जात नाही समजा?
नाही नाही नाही, जाते जमिनीत जातात, पुन्हा वर येतात.
असं.
हा.
बरं. हा, तेच बऱ्याच शेतकऱ्यांची समस्या असते की त्यांना वाटते बा गांडूळ टिकणार नाही, दुसरी दुसरीकडे जाते.
नाही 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 नाही, तसं काही होत नाही.
बर. तर अं, आता हे तुम्ही जे पद्धत अवलंबता याच्यात पाणी टाकून दुसरं काय टाकता? पाणी टाकता?
नाही सर, फक्त पाणी टाकतो आणि सावलीसाठी एक असा मांडव करतो, कारण ती पण जागा वाया जाऊ नये. याच्यावर कारल्याचे, दोडक्याचे, कलांगडाचे असे वेल अं, जातात.
बर.
हा, म्हणजे ही सुद्धा जागा रिकामी जात नाही.
तर तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, यांनी दोन प्रकारे फायदा घेतलेला आहे. हा मांडव केला, याच्यावर यांची वेल, काकडी, भोपळा, कद्दू वगैरे राहतात आणि ते पण भाजीपाला होते आणि यांना सावली पण होते, है की नाही?
हो हो.
तर मग आता हे अं, काढून तुम्ही तुमचे पिकं कोणकोणते घेता शेतामध्ये?
प्रत्येकच पिकाला जमते सर हे.
बर.
प्रत्येकच पिकांना, कापूस असो, पहिल्या प- पहिल्या वर्षी थोडंसं रासायनिक खत जास्त वापरल्यामुळं पहिल्या वर्षी रिझल्ट भेटला नाही, पण त्याच्यानंतर मला शंभर टक्के रिझल्ट आहे.
बर. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, कशा प्रकारे याला ब्लॅक डायमंड म्हणतात आणि कशा प्रकारे काळं सोनं यांनी तयार केलेलं आहे. आणि तुम्ही बरेच वर्षापासून करता, पण अं, तुम्ही थोडं जास्त पुढे हे केलं नाही, म्हणजे तुमच्या शेतीपुरतं केलं. तर आता नंतर विक्री पुरतं करणार का?
विकू विकू पण शकतो ना सर.
बरं.
हो.
आणि जर विकायचं असेल तर तुमच्याशी शेतकरी कॉन्टॅक्ट करू शकतो.
हो, ठीक आहे सर, चालते.
तर शेतकरी मित्रांनो, या अशा प्रकारे होऊ शकता गांडूळ खत हे तयार अं, करतात. तर तुम्हाला पण गांडूळ खत लागत असेल तर नक्की आपण याच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर टाकू, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट जरूर करू शकता. आणि दुसरी एक गोष्ट सांगा की आता हे तुमचं हे पलीकडे हे शेण दिसत आहे, तर तुमच्या खाली पण आहे म्हणजे ना,
हो सर. त्याच्या खाली पण सुद्धा असं खत आहे.
तर आता ते हे काढल्यानंतर ते इथं टाकून
ते इकडे ओढायचं आणि ते काढून घ्यायचं. यावर्षी थोडं पा पाणी कमी पडलं विहिरीला, नाही तर ते पण असंच राहिलं असतं खत.
मग याच्यावर डायरेक्ट पाईपानं पाणी टाकता का?
कशाने टाकू शकतो सर, टाकी, पाईप, टाकी ठेवून नळाने टाकू शकतो. अं, हप्त्यातून फक्त दोनच वेळेस पाणी दिलं तरी भागते. कशाने द्या तुमच्या हिशोबाने.
तर मग असं कमी झिरो बजेटमध्ये होऊ शकते का?
शंभर टक्के झिरो बजेट.
तर शेतकरी मित्रांनो, नवतरुणांनो, बघू शकता अशा प्रकारे पण तुम्ही आपल्या उखंड्यामध्ये अशी सावली करून अं, गांडूळ खत तयार करू शकता आणि चांगल्या प्रकारे शेतीला शेतीला गांडूळ खत चांगलं आहे का?
शंभर टक्के सर.
तुम्हाला रिझल्ट आला?
आपल्या शेणखतापेक्षा अं, गांडूळ खत खूप चांगलं.
बरं.
शेणखताचं तरी थोडं हे असते, वाहून जाते किंवा एवढा रिझल्ट नाही भेट- भेटत.
पहिले
जे गांडूळ खताचा जे रिझल्ट आहे ते शेणखतापेक्षा जास्त रिझल्ट भेटते.
शेणखत पण आणि दुसरी गोष्ट,
त्याच्यामध्ये पूर्ण गांडुळाचं ते जे अंडे बिंडे असतात की नाही, हे आता जमिनीत टाकल्याच्या नंतर पाऊस पडला की सगळी उगवून शक्ती होते.
बरं. बर. आणि पुन्हा गांडूळ वाढते.
पुन्हा गांडूळ वाढतात शेतात.
तर नक्की शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तरुणांना कमी खर्चामध्ये झिरो बजेट गांडूळ खत करू शकता. तर नक्कीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि यांनी जे असं कमी खर्चामध्ये केलं, यांच्याकडे तुम्ही एक नवीन दृष्टिकोन म्हणून पाहून यांच्यासारखं तुम्ही पण करू शकता. नक्कीच करा. या अपेक्षा करतो. धन्यवाद. जय किसान.